सराव करणारा पैलवान अभिजित मोरेचा पटा आणि एक मायणीचा गोपाळ पाटोळेचा पटा. इकडं माड्याचा खस काढायचं काम चालू झालं. ए बाळा, डाव प्रतिडाव करायचा लगेच. चार कुस्त्या, चार पंच, अतिशय शिस्तबद्ध आणि देखणं मैदान अगदी सुरुवातीपासून. कुस्ती वाढावी, कुस्ती भरावी, कुस्तीला एक गतिमानता प्राप्त व्हावी, कुस्ती अधिकाधिक बहरावी, फुलावी यासाठी अनेकांचा ठास. चिखलगोटांचा पैलवान तिकडे विजय झाला, एका चांगल्यावरती चांगला विजय प्राप्त केला. आपलं कमिशन घ्यायला जायचं बघा, जय पराजय होत असतोय. विश्वजित सूर्यवंशी विट्याचा हात वरती कर आणि सात जमादार चिखलगोटांचा.
नागपट्टी द्याला, नागपट्टी द्याला.
नागपट्टी दे, दे नागपट्टी, दे नागपट्टी.
मानव चढवायला.
मानव चढव.
कुस्ती. मोन्या, एक कोपर ठेव. मानव, एक कोपर ठेव.
चिखलगोटांचा पोरगा तिथं बांगडी डावा विजय झाला.
काढ हात,
चला 100 रुपयाचे पैलवान
हात काढ.
प्रणव जाधव विट्याचा हात वरती कर आणि अभिजित पाटील श्रीराम कुस्ती केंद्र विटा.
पंच माती टाका जरा पुढे.
शंभरातल्या जोडीतले सगळे पैलवान चला.
कशो वाढ.
शंभरातले राहिलेले पैलवान या. लगेच पुढच्या गटाला प्रारंभ होणार आहे. 6 वाजून गेले आता.
हात हात हात. ए हात
उठून बसायला गुडघ्यावर.
कब्जा घेतला. हर्षवर्धन कांबळे चिखल गोटून हात वरती कर आणि संस्कार खिलारे जोंधळ किंडी.
पाय धर,
चला कुस्तीला सुरुवात करा.
पाय धर, पाय हात घाल की म्हणा. ओट.
पलीकडे जाऊन सांगा.
सभापती हनुमान तामकडे यांचा पटा विट्याचा पोरगा विजय झाला.
ए दाब मोने पुढं. बांगडी फिरव, बांगडी फिरव. ए नाही मोन्या, उठे मोन्या.
चला 200 रुपये इनामाचे सगळे पैलवान या.
मोन्या उठ.
100 रुपये, 200 रुपये, 400 रुपये, सगळे कपडे काढून तयारी लागा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाव सांगा सरांनी लावले.